नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुंबई आणि उपनगर विधानसभांचे निकाल पाहणार आहोत. मुंबई आणि उपनगरामध्ये एकूण छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यांचे निकाल पुढीलप्रमाणे. मुंबादेवी विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अमीन पटेल, पराभूत उमेदवार शायना एन सी. वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आशिष शेलार, पराभूत उमेदवार आसिफ झकेरिया. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार वरुण सरदेसाई, पराभूत उमेदवार जिशान सिद्दीकी. घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार पराग शहा, पराभूत उमेदवार राखी जाधव. घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार राम कदम, पराभूत उमेदवार संजय भालेराव. भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अशोक पाटील, पराभूत उमेदवार रमेश कोरगावकर. मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अस्लम शेख, पराभूत उमेदवार विनोद शेलार. जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अनंत बाळा नर, पराभूत उमेदवार मनीषा वायकर. मलबार हिल विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार मंगलप्रभात लोढा, पराभूत उमेदवार भैरू चौधरी. भायखळा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार मनोज जामसुतकर, पराभूत उमेदवार यामिनी जाधव. शिवडी विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अजय चौधरी, पराभूत उमेदवार बाळा नांदगावकर. वरळी विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आदित्य ठाकरे, पराभूत उमेदवार मिलिंद देवरा. माहीम विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार महेश सावंत, पराभूत उमेदवार सदा सरवणकर. वडाळा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार कालिदास कोळंबकर, पराभूत उमेदवार श्रद्धा जाधव. कुलाबा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार राहुल नार्वेकर, पराभूत उमेदवार हिरा देवासी. कुर्ला विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार मंगेश कुडाळकर, पराभूत उमेदवार प्रवीणा मोरजकर. चांदिवली विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार दिलीप लांडे, पराभूत उमेदवार नसीम खान. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार पराग अळवणी, पराभूत उमेदवार संदीप नाईक. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार मुरजी पटेल, पराभूत उमेदवार ऋतुजा लटके. अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अमित साटम, पराभूत उमेदवार अशोक जाधव. वर्सोवा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार हारून खान, पराभूत उमेदवार भारती लवेकर. गोरेगाव विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार विद्या ठाकूर, पराभूत उमेदवार समीर देसाई. दिंडोशी विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार सुनील प्रभू, पराभूत उमेदवार संजय निरुपम.
धारावी विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार ज्योती गायकवाड, पराभूत उमेदवार राजेश खंदारे. सायन कोळीवाडा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार तमिळ सेल्वम, पराभूत उमेदवार गणेश यादव. चेंबूर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार तुकाराम काते, पराभूत उमेदवार प्रकाश फातर्फेकर. अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार सना मलिक, पराभूत उमेदवार फहाद अहमद. मानखुर्द विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अबू आझमी, पराभूत उमेदवार अतिक अहमद खान. विक्रोळी विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार सुनील राऊत, पराभूत उमेदवार सुवर्णा करंजे. मुलुंड विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार मिहीर कोटेचा, पराभूत उमेदवार राकेश शेट्टी. कलिना विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार संजय पोतनीस, पराभूत उमेदवार अमरजीत सिंग. चारकोप विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार योगेश सागर, पराभूत उमेदवार यशवंत सिंग. कांदिवली पूर्व विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अतुल भातखळकर, पराभूत उमेदवार कालू बुदेलिया. मागाठाणे विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार प्रकाश सुर्वे, पराभूत उमेदवार उदेश पाटेकर. दहिसर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार मनीषा चौधरी, पराभूत उमेदवार विनोद घोसाळकर. आणि बोरिवली विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार संजय उपाध्याय, पराभूत उमेदवार संजय भोसले. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.